बरेच लोक आणि यंत्रणांकडून मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. harshwardhan patil यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. मला एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. harshwardhan patil यांनी अजित पवार यांच्यावर हा अप्रत्यक्ष निशाणा साधल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
या तालुक्यातल्या सर्व जाती धर्मांना आणि सगळ्या समाजाला आम्ही सातत्यानं बरोबर घेऊन जातो. कधी आमच्याकडून चुकीचं वागलं जात नाही, कधी आम्ही अपशब्द वापरत नाही, कधी आम्ही दादागिरी करत नाही, कधी आम्ही गुंडगिरी करत नाही, कधी आम्ही गैरमार्गानं कुठल्या गोष्टी करत नाही. आम्ही एवढ्या मोठ्या सत्तेत असताना सुद्धा कधी आम्ही विरोधकाला सुद्धा कधी आम्ही त्रास दिला नाही. मग असं असताना सुद्धा निवडणूक आली की harshwardhan patil हा टार्गेट करायचा. हे जे काही षडयंत्र आहे याबद्दल कार्यकर्त्यांच्या मध्ये एक तीव्र नाराजी आहे, त्या कार्यकर्त्यांच्या मध्ये एक असंतोष आहे आणि मला पण ते जाणवत आहे.